सालाबादप्रमाणे याही वर्षी हजरत पीर सय्यद साहब बाबा यांचा संदल शरीफ आणि महाप्रसादाचा कार्यक्रम दिनांक 14 जुलै 2024 रोजी संध्याकाळी 7:30 ते रात्री 10:30 या वेळेत आयोजित करण्यात आला आहे. तरी आपण सहकुटुंब सहपरिवार अगत्य येण्याचे करावे असे आवाहन नंदकुमार बाबूराव सानप, श्याम नंदकुमार सानप, रवींद्र नंदकुमार सानप, दर्शन सानप, वैष्णव सानप, मनोज मयुरी आणि समस्त सानप परिवाराच्या वतीने करण्यात आले आहे.
दरवर्षी सालाबादप्रमाणे याही वर्षी हजरत सय्यद साहब बाबा दर्गा शरीफ इथं संदल आयोजित केलेला आहे. हा 48वा संदल असून नागरिकांनी प्रसादाचा व दर्शनाचा लाभ घ्यावा. या दर्ग्यामध्ये संदलसाठी मान्यवर, प्रतिष्ठित, शैक्षणिक, सांस्कृतिक वगैरे वगैरे बरेच लोक हजर असतात. तरी नागरिकांनी दर्शनाचा व प्रसादाचा लाभ घ्यावा. या कार्यक्रमासाठी दशरथ आप्पा पाटील, दिनकर अण्णा, देवयानी फरांदे, अजय बोरस्ते, बरेच नगरसेवक, महापौर, विभिन्न नायकचे प्रतिष्ठित लोक, मान्यवर लोक हजर असतात. तरी नागरिकांनी प्रसादाचा व दर्शनाचा लाभ घ्यावा. हा कार्यक्रम आम्ही 48 वर्षापासून करत असतो. काय इथं फक्त महाप्रसाद व संदल आयोजित केलेला आहे. तरी नागरिकांनी प्रसादाचा लाभ घ्यावा विनंती. नमस्कार, धन्यवाद.
Mi Nashikkar News, नाशिक.